आरोग्य तथा पालकमंत्री प्रकाश आबीटकर, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते त्रिमूर्ती मित्र मंडळ चांदीनगर हुपरी येथील शीश महल देखाव्याचं उद्घाटन संपन्न. हुपरी येथील यशवंत औद्योगिक वसाहत चांदीनगर येथील त्रिमूर्ती गणेश मित्र मंडळ यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे काही वेगळा उपक्रम राबवण्याच्या दृष्टीनं याही वर्षी एक नवीन लोकांना पाहता यावा असा देखावा शीशमहल दोन मजली उभा करण्यात आला असून या शीश महालाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण तथा पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा नामदार प्रकाशराव आबीटकर व विभागाचे खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळ चांदीनगर यांच्या या कार्याचं कौतुक करत डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा केल्याबद्दल नामदार आबीटकर व खासदार धैर्यशील माने यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व हुपरी परिसरामध्ये सुरू असलेला गांजा, अंमली पदार्थ हा पूर्णतः बंद करा व यावर कडक कायदेशीर कारवाई करा, तसं तर जसं जर आपणास निदर्शनास आलं तर त्यांच्यावर जागीच फटके द्या असा आदेश नामदार प्रकाश आबीटकर यांनी पोलिसांना दिले. चांदीनगर गणेशोत्सव मंडळाच्या सुरू असलेल्या उपक्रमाबद्दल त्यांचं कौतुक करताना हुपरीमधील काही गणेशोत्सव मंडळांना नामदार प्रकाश आबीटकर व खासदार धैर्यशील माने यांनी भेटी दिल्या व गणेशाचं दर्शन घेत पहिल्यांदाच पालकमंत्री गणेशोत्सव काळामध्ये हुपरीसारख्या शहरात आल्यानं काही मंडळांच्या ठिकाणी भेटी देत पालकमंत्री यांचा दौरा संपन्न झाला. खासदार धैर्यशील माने यांनी हुपरी येथील काही समस्या पालकमंत्री नामदार प्रकाश आबीटकर यांच्यासमोर मांडल्या. हुपरी येथील सूर्या तलावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृ पूर्णाकृती पुतळा प्रेरणास्थान म्हणून उभा करण्यासंदर्भात आपण निधी उपलब्ध करून द्यावा. हुपरीची वाढती लोकसंख्या पाहता हुपरीमध्ये उपजिल्हा रुग्णालय व्हावं, त्याची अंमलबजावणी आपण मंत्री आहात तोपर्यंत करावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी खासदार धैर्यशील माने यांनी दिलेला एक कोटी निधी अपुरा पडत असल्यानं आणखी निधीची आवश्यकता असल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी पालकमंत्री आबीटकर यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यासाठी तात्काळ निधी उपलब्ध व्हावा. यावेळी हुपरीतील सोशल मीडिया पत्रकार संघटना यांनी नामदार प्रकाश आबीटकर व खासदार धैर्यशील माने दादा यांना या संदर्भातलं निवेदनही दिलं. हुपरीमध्ये नवीन एकशे आठ ॲम्ब्युलन्स मिळावी याचीही मागणी करण्यात आली. गणेशाचं दर्शन घेऊन नामदार प्रकाश आबीटकर यांनी यामध्ये लक्ष घालण्याचं आमदार अशोकराव माने व खासदार धैर्यशील माने दादा यांच्याबरोबर तातडीनं हे चार प्रश्न मार्गी लावून लावू असं आश्वासन दिलं. यावेळी या मंडळाचे अध्यक्ष प्रवीण चौगुले, सुनील साळुंखे, बाहुबली पट्टणकोडे, अभयसिंग घोरपडे, अजय बलगुडे व मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.